कहा है, अगर रास्ते में कंकर ही कंकर हो और आपने अच्छे जूते पहने हो तो आप चल सकते हो. यदि आपके जूते में एक भी कंकर हो तो आप तीन या चार कदम ही चल सकते हो. इस कहानी का मतलब इंसान बाहर से नहीं, अंदर की कमजोरी से हारता है. मी अलमिरा मोहसीन गवंडी छोटीशी कथा घेऊन येत आहे. कथेचे नाव दृष्टी नाही दृष्टिकोन बदला, नजर नहीं नजरिया बदलो. एक राजा होता. राजाचा मित्र सेनापती, सकारात्मक विचाराचा. काही घटना घडल्यास सेनापती म्हणायचा, बहुत बढिया, बहुत बढिया. कुणाचा विवाह झाला तरी म्हणायचा, बहुत बढिया, बहुत बढिया. कुणाचा मृत्यू झाला तरी म्हणायचा, बहुत बढिया, बहुत बढिया. एके दिवशी राजा आपली तलवार साफ करत होता. तलवार साफ करताना राजाची तलवार राजाच्या पार पडली आणि राजाचा एक बोट तुटून पडला. जेव्हा ही खबर सेनापतीला कळाली, सेनापती म्हणाला, बहुत बढिया, बहुत बढिया. जेव्हा हे राजाला कळाले, राजाला आला राग. राजाने सैनिकांना आदेश दिला, घेऊन या त्या सेनापतीला माझ्यासमोर. सेनापतीला घेऊन आले. राजा सेनापतीला सैनिक सै राजा से सैनिकांना आदेश देतो, जेलमध्ये टाका या सेनापतीला. सेनापतीला जेलमध्ये टाकले. परत एकदा सेनापती म्हणाला, बहुत बढिया, बहुत बढिया. राजाला आला अजून राग. राजा म्हणाला, अरे मूर्ख सेनापती, इकडे माझा बोट तुटलाय आणि तू बहुत बढिया बहुत बढिया म्हणतोस. परत एकदा सेनापती म्हणाला, बहुत बढिया, बहुत बढिया. राजाला आला अजून राग. राजा तिथून निघून गेला. दोन महिन्यानंतर राजा आपल्या सैनिकांना घेऊन शिकारीसाठी गेला. शिकारीसाठी गेल्यावर राजाची आणि सैनिकांची चुकामुक झाली. सैनिक गेले एकीकडे, राजा गेला दुसरीकडे. मग काय झाले? अंधार होता. जंगलातील आदिवासी लोक राजाला पकडतात आणि आपल्या काबिल्यात घेऊन जातात. हुला ला हु हु, हुला ला हु हु. देवीसमोर बळी द्यायला राजाला स्वच्छ आंघोळ घालतात. देवीसमोर बळी द्यायला राजाला उभे करतात. एका आदिवासीने हातात तलवार घेतली, राजाच्या मानेवर मारणार. तेवढ्यात एका आदिवासीची नजर राजाच्या तुटलेल्या बोटावर गेली. तो ओरडला, थांबा थांबा, हा तर अपूर्ण आहे, खंडित आहे. जर याची बळी दिली की देवी दुःखी होईल. राजाला सोडण्यात आले. राजा पटकन घोडा घेतो आणि आपल्या राजमहालात येतो. राजमहालात आल्यानंतर राजा आपल्या सैनिकांना आदेश देतो, घेऊन या त्या सेनापतीला माझ्यासमोर. सेनापतीला घेऊन येतात. राजा सेनापतीला सगळी गोष्ट सांगतो. गोष्ट ऐकून सेनापती म्हणतो, बहुत बढिया, बहुत बढिया. राजा म्हणतो, तू दोन महिने जेलमध्ये होतास तरी बहुत बढिया बहुत बढिया म्हणतोस, ते कसे काय? अहो, मी तुमचा मित्र, तुमच्यासोबत शिकारीसाठी आलोच असतो ना, पण तुम्ही तर अपूर्ण आहे, खंडित आहे, म्हणून तुम्ही वाचला, पण मी तर पूर्ण आहे ना, माझी तर मान कापलीच असती ना, म्हणून बहुत बढिया बहुत बढिया. मित्रांनो, मला एकच सांगायचे आहे, समजा माझ्या हातात हा एक ग्लास आहे, त्या ग्लासात मी अर्धे पाणी भरले की काही जण म्हणतील ग्लास अर्धा रिकामा आहे, तर काही जण म्हणतील ग्लास अर्धा पाण्याने भरला आहे. म्हणून ती वस्तू कशी दिसते याला महत्त्व नाही, त्या वस्तूकडे आपण कसे बघतो हे जास्तीत जास्त महत्त्वाचे आहे. म्हणून दृष्टी नाही दृष्टिकोन बदलो, नजर नहीं नजरिया बदलो, आपले विचार बदला, आपले विचार बदला. धन्यवाद.